जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. शेतकरी आत्महत्या करतोय. अरे या सरकारला करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान,
आयुष्याच्या कुरुक्षेत्रात अगणित संघर्ष, अपमान आणि पराभवाचे चटके खाऊन इथपर्यंत आलोय आम्ही. आणि तेव्हा.
जय जवान जय किसान. अरे शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खाताय. हरामखोर. शेतकऱ्याचे पैसे पडले नाहीत आणखी. शेतकऱ्याची दिवाळी अंधारात गेली. जय जवान जय किसान. या शेतकऱ्याला करायचं काय? जय जवान जय किसान. अरे शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खाताय. आणि चार हजार क्विंटलानं सोयाबीन घेतलं साडेतीन न. आणि हे सरकार सांगते आम्ही सरकारी काटे लावू. हे सरकार व्यापाऱ्याचं सरकार आहे. फाशी झाली तरी मी हरकत नाही, पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. शेतकऱ्यासाठी मी फासावर चढायला तयार आहे. तहसीलदार साहेबाचं काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून.
कोणाला तरी पाठवून लगेच.
सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक,
थांब जरा.
तेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी. एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून. सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक, तेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी. काय लावलंय तुम्ही? आमची दिवाळी अंधारात गेली. होतं ते नव्हतं झालं, सर्व सोयाबीन गेलं. आणि मस्त मजेशीर बसून तुम्ही खुर्च्यावर येऊन मस्त पगारी काढता शेतकऱ्याचे. कुठल्याही आम्ही घेणार नाही. काय फाशी जरी झाली तरी मी भगतसिंगासारखी तयार आहे ते फाशी घ्यायला. पण शेतकरी आज कवडी मोल झाला. शेतकरी कवडी मोल.
सांगते आम्ही सरकारी काटे लावू. हे सरकार व्यापाऱ्याचं सरकार आहे. फाशी झाली तरी मी हरकत नाही, पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ दे नाही. शेतकऱ्यासाठी मी फासावर चढायला तयार आहे. तहसीलदार साहेबाचं काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून. सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक,
झाले बाई, हे होईना झाले.
तेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी. काय लावलंय तुम्ही? आमची दिवाळी अंधारात गेली. होतं ते नव्हतं झालं, सगळं सोयाबीन गेलं. आणि मस्त मजेशीर बसून तुम्ही खुर्च्यावर येऊन मस्त पगारी काढता शेतकऱ्याचे. कुठल्याही आम्ही भिणार नाही. काय फाशी जरी झाली तरी मी भगतसिंगासारखी तयार आहे ते फाशी घ्यायला. पण शेतकरी आज कवडी मोल झाला, शेतकरी कवडी मोल.